हॅलो मित्रांनो, तुमचं RKJ academy या YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला शिकवणार आहे की जसं मी चॅनल बनवले ते कसं बनवलेलं आहे आणि ते कशा प्रकारे मेहनत लागते हे सर्व तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. कारण की मित्रांनो, मी हे चॅनल बनवून $350 कमवलेले आहेत. ते मी तुम्हाला प्रूफ दाखवतो वरी. मी प्रूफ दाखवल्यानंतर तुम्हाला मी ते कसं एडिट करायचं कसं नाही, लय सिंपल ट्रिक आहे मित्रांनो. तुम्ही जर हा रेग्युलर केला तुम्हाला काय नाही मित्रांनो, जे प्रश्न राहते ते वाचायचं आहे आणि त्याचं आन्सर हे आहे म्हणून सांगायचं आहे फक्त. असं करून लोकांनी लाखो पैसे कमवलेत, काही जणांनी घर बांधलेत. पण मी म्हणालो तुम्हाला पण सांगाव, तुम्हाला बी कळालं पाहिजे की यूट्यूबनं पैसे येतात. तर माझा आता बी चॅनल मॉनिटाईज आहे, मी त्यावरच हे व्हिडिओ बनवायलो. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, कशा प्रकारे तयार करतात ते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं आपल्याला एक ॲप्लिकेशन लागणार आहे. ते ॲप्लिकेशनचं नाव आहे स्क्रीन रेकॉर्डर. ते बुक नाही, गेम पाहिजे आपल्याला, गेममध्ये नाही पाहिजे. थोडा काय टाकलं होतं आपण, स्क्रीन रेकॉर्डर. तर यामध्ये सगळ्यात बेस्ट ॲप्लिकेशन ही आहे, मी ही यूज करतो. त्यानंतर परत एक तुम्हाला एक ॲप्लिकेशन लागणार आहे, WS Office. तर ही एक ॲप्लिकेशन, दोन झाल्या. हे दोन ॲप्लिकेशन तुमचं GKचं चॅनल तयार होते. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डर ऑन करायचं आहे, तुम्ही केलेलं आहे ते. त्यानंतर जी ॲप्लिकेशन दुसरी सांगली होती ती ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे तुम्हाला. ओपन केल्यानंतर इथं साईडला बघा क्रिएट म्हणून ऑप्शन आहे, त्याला क्लिक करायचं आहे. नंतर फर्स्टला जे डॉक्युमेंट ऑप्शन आहे त्याला क्लिक करून ते ब्लँकला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे प्रश्न वाचणार आहात ना त्या प्रश्नाला इथं पेस्ट करायचं आहे. मी प्रश्न घेतलेला आहे, तर या प्रकारे मी इथं प्रश्न टाकलेला आहे. तर यापुढे मी काय करणार आहोत, प्रश्न क्रमांक 1 म्हणून, तर याची मला थोडी साईज वाढवायची, थोडं अट्रॅक्टिव्ह दिसायसाठी. सिलेक्ट ऑल करून इथं मी काय करणार, याची साईज वाढवणार. साईज वाढवून आणि याला थोडं अट्रॅक्टिव्ह केलं. परत इथं प्लस करून थोडी साईज वाढवतो. हां, हे आपला प्रश्न तयार झालेला आहे. तर आपण याला काय करायचं आहे, आडव्या साईडला असं क्लिक करून हे बघा आपला प्रश्न आहे, याला असं या प्रकारे पकडायचं. तुम्हाला जे स्क्रीन रेकॉर्डर सांगलं होतं ना, तिथे इथं एक ऑप्शन ब्रशचं आहे बघा, त्या ब्रशच्या ऑप्शनला क्लिक करून प्रश्न पहिला कसा आहे, आकाशातली तारं यांच्या समूहाला डॅश डॅश म्हणतात. प्रश्न, आकाशातली तारं यांच्या समूहाला डॅश डॅश म्हणतात. त्याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? त्याचं उत्तर आहे सी, आकाशगंगा. याचं उत्तर काय आहे? आकाशगंगा सी. तर या प्रकारे तुम्हाला बनवायचं आहे. नंतर दुसरा प्रश्न असाच आहे, स्क्रोल करायचं, थोडं स्क्रोल करून ते चालू द्यायचं. हे अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा आहे तुम्हाला. व्हिडिओ एडिट करून थोडाफार तुम्ही यूट्यूबला टाकायचा आहे. कमीत कमी 10 किंवा 15 दिवसामध्ये तुम्हाला त्याचा रिझल्ट कळेल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि अजून तुम्हाला चॅनल दाखवतो माझं जीकेचं तेच. हे बघा, हे बघा RKJ academy. याच प्रकारे मी प्रश्न आणि उत्तर काढलेले आहेत, तर तुम्हाला दाखवा म्हणून लागलो. तर हे बघू शकता तुम्ही. तर याचा वॉच टाईम तुम्ही म्हणता अजून वॉच टाईम येत नाही. अरे भरपूर वॉच टाईम येते मित्रांनो. लाईफ टाईम दाखवू का तुम्हाला वॉच टाईम? हे बघा, या प्रकारे 1 लाखच्या वरी वॉच टाईम गेलेला आहे मित्रांनो. फक्त तुमचं बोलणं स्पष्ट असलं पाहिजे, समोरच्याला तुम्ही काय बोलता तुमची चूक नाही झाली पाहिजे. या प्रकारे तुम्ही पण व्हिडिओ बनवून पैसे कमवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक.